दरवर्षीप्रमाणे यंदाही अष्टमीच्या शुभमुहूर्तावर AMRAVATI येथील फरशी स्टॉप परिसरातील मंगेश बडनके यांच्या घरी ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौराईंचं आगमन व पूजन उत्साहात पार पडलंय. गेल्या 4 वर्षांपासून बडनके कुटुंबियांच्या घरी गौराईचं आगमन होत असून पारंपरिक विधींसह भाविकतेने पूजन केलं जातं. यंदाही अष्टमीच्या दिवशी मोठ्या आनंदात आणि मंगलमय वातावरणात गौराईचं आगमन व पूजन करण्यात आलंय, असे मंगेश बडनखे आणि त्यांच्या पत्नी मोनिका मंगेश बडनखे यांनी सांगितलंय. गौराई पूजनानिमित्त त्यांच्या निवासस्थानी आकर्षक सजावट करण्यात आली असून नातेवाईक, आप्तेष्ट आणि शेजाऱ्यांच्या उपस्थितीत बडनके कुटुंबियांनी गौराईचं वंदन करून श्रद्धेने पूजन केलं. या पारंपरिक उत्सवाने परिसरात आनंद आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.
नमस्ते. गेल्या 4 ते 5 वर्षापासून ज्येष्ठ गौरींचे आवाहन आमच्याकडे होत राहतं आणि विदर्भामध्ये जसं आंबिलीचा मान आहे, वर्षातून दोनदा आंबील करतात आणि ही आंबील महालक्ष्म्यांचा मान म्हणतात. जेव्हा महालक्ष्मी माहेरी येतात त्यावेळेला आंबील बनवल्या जाते आणि वर्षातले 3 मुहूर्त म्हणजे गणपतीच्या वेळेस आणि त्याच्यानंतर आपल्या कोजागिरी पौर्णिमा आणि आता आठवी, आता दिवाळी इथून पुढे 8 दिवस आठव्या दिवशी दिवाळी येते आणि महालक्ष्मीची आपण तेव्हा पूजा करतो. त्यानिमित्त आठवीला पण आंबिलीचा मान असतो आणि आज म्हणून महालक्ष्म्यांचं आगमन आठवीला आमच्या इथे झालं आहे. दरवर्षी आठवीलाच असतं आणि गेल्या 2 दिवसापासनं महालक्ष्म्यांचं आगमन झालं. उद्या त्या जातील. आज त्यांना पूर्ण जेवणाचा मान, त्यांचा ओटी वगैरे भरून त्यांचं पूर्ण माहेर पण जपल्या जातं आणि जेवढा हौशीने आम्ही हे सगळं करतो, तुम्ही बघतच असाल, ह्या सगळं डेकोरेशन वगैरे त्या सगळ्या त्यांचं करून घेतात आणि साक्षात त्या इथे हजर आहेत असं ते दाखवतात. धन्यवाद.
Bureau report, RCN news.